जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येवलूज जिल्हा परिषद मतदारसंघातील पन्हाळा पंचायत समितीसाठी वाघवे येथील सर्वसाधारण ओपन महिला आरक्षित जागेसाठी जनसुराज्य पक्षाकडून सौ अश्विनी प्रवीण पाटील M A D Ed यांनी इच्छुक उमेदवारी दाखल करण्याची तयारी दर्शवली. त्या रणरागिणी महिला मंडळ व रणरागिणी वाचनालयाच्या अध्यक्ष असून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा प्रदीर्घ अनुभव हीच त्यांची खरी ओळख आहे. सामाजिक कार्याची वाटचाल. येवलूज येथील माहेर असलेल्या सौ पाटील यांनी महाविद्यालयीन काळापासूनच सामाजिक कामात स्वतःला झोकून दिलं. श्रमदान, वृद्धाश्रम व अनाथाश्रमांना मदत तसेच चेतना आणि अवणीसारख्या संस्थांसाठी निधी संकलनात त्यांनी पुढाकार घेतला. शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. दोन हजार सोळा साली रणरागिणी महिला बचत गटामार्फत विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये रणरागिणी वाचनालय या उपक्रमाची स्थापना करून गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं विनामूल्य उपलब्ध करून दिली. पर्यावरण संवर्धन. वाघवे गावातील वनसंवर्धन टीममध्ये सक्रिय सहभाग घेत एक हजारपेक्षा जास्त वृक्ष लागवड करून त्यांचं संवर्धन केलं. संस्कृती आणि महिला सक्षमीकरण. नवरात्रीत तू रणरागिणी व तू नवदुर्गा या विषयावर व्याख्यान आयोजित करून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी राजकारणविरहित झुम्मा फुगडी कार्यक्रमाचं आयोजन केलं. सामाजिक उपक्रम. दीपावलीच्या काळात उमेद मायेचे घर सांगरुळ येथील मुलांना भेटवस्तू देऊन आनंद वाटला. बँक सखी ते अहिल्यादेवी पुरस्कार. दोन हजार अठरामध्ये उमेद अभियानांतर्गत बँक ऑफ इंडिया पोर्ले व ठाणे शाखा येथे बँक सखी म्हणून नेमणूक झाली. त्यांनी महिलांना आर्थिक साक्षरता देत बचत गटांमार्फत दोन ते दोन पूर्णांक पाच कोटी रुपयांचे कर्ज प्रसंग सुलभ केलं. या कार्याबद्दल दोन हजार तेवीस चोवीस साली त्यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्थानिकांचा विश्वास. सौ अश्विनी पाटील यांच्या नेतृत्वामुळे वाघवे मतदारसंघाचा सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणीय विकास अधिक गतीने होईल असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करतायत, असे सुनीता वाघवेकर वाघवे व अनिल जाधव माझगाव यांनी सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर वाघवे तसेच अनिल जाधव माझगाव, तालुका पन्हाळा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.